नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण पाहत आहोत सात जानेवारी दोन हजार सोळा रोजीचा N M M S या परीक्षेला विचारण्यात आलेले पेपर. करूयात व्हिडिओला सुरुवात. पहिला प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी अधिक उत्पादने देणाऱ्या पिकांची डॅश पद्धतीने लागवड सुरू केल्यामुळे वनस्पतीतील विविधता धोक्यात आली आहे. आता विविधता म्हणजेच काय, तर वेगवेगळे प्रकार. मग ही विविधता धोक्यात कशामुळे येणार, तर फक्त एक पीक घेतल्यामुळे. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आपलं, एक पीक. मानवी केंद्रकात किती गुणसूत्रे असतात, तर मानवी पेशीतील केंद्रकात एकूण शेहेचाळीस गुणसूत्रे असतात. त्यानंतर कोणते जीवाणू खाद्यपदार्थात एंटेरोटॉक्झिन हे विषारी रसायन तयार करतात, तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्टॅफायलोकॉकस. आपण क्लॉस्ट्रिडियम, रायझोबियम आणि ॲझॅटोबॅक्टर या ऑप्शनचं थोडं डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत, जेणेकरून त्यावर जर तुम्हाला कधी प्रश्न आला तर आपला प्रश्न जाऊ नये. बघा, क्लॉस्ट्रिडियम हे एक जीवाणूचे जीनस आहे जे अनएरोबिक, अनएरोबिक म्हणजे ऑक्सिजन नसलेल्या वातावरणात जगतात. ठीक आहे, आणि एरोबिक म्हणजे ऑक्सिजन असणे. हे जीवाणू जमिनीत, पाण्यात तसेच प्राणी आणि माणसांच्या आतड्यातही आढळतात. ठीक आहे, काही क्लॉस्ट्रिडियम प्रजाती रोगकारक आहेत ज्या विविध आजार निर्माण करतात. क्लॉस्ट्रिडियमचे काही महत्त्वाचे प्रकार, पहिला आहे क्लॉस्ट्रिडियम टेटॅनी, या जीवाणूमुळे धनुर्वात होतो. बघा, धनुर्वात आपल्या आपल्याला माहित आहे. आणि त्यानंतर आहे क्लॉस्ट्रिडियम बोट्युलिनम, या जीवाणूमुळे बोटुलिझम या नावाचा गंभीर आजार होतो. यात स्नायू कमकुवत होतात आणि लकवा मारतो. त्यानंतर आहे परिफिंजिस, या जीवाणूमुळे गँग्रीन, अन्नविषबाधा आणि जनावरांमध्ये आंत्रविषार यांसारखे आजार होतात. बघा, शेवटचा प्रकार आहे डिफिसिल, हा जीवाणू आतड्यात संसर्ग करून डायरिया आणि कोलायटिस यासारखे आजार निर्माण करतो. काही फायदे पण आहेत बघा, काही क्लॉस्ट्रिडियम प्रजाती उपयुक्त देखील आहेत. उदाहरणार्थ क्लॉस्ट्रिडियम पाश्चेरियनियम हा जीवाणू नायट्रोजन स्थिरीकरण करतो, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. डॅश या आजारात रोगग्रस्त व्यक्ती आपली रोगप्रतिकारक शक्ती गमावते व रोगांना बळी पडते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एड्स. हा कशामुळे होतो? एच आय व्ही या विषाणूमुळे, ठीक आहे, ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. त्यानंतर रॉबर्ट कॉक या शास्त्रज्ञाने कोणत्या रोगाचे जीवाणू शोधून काढले? तर याचं उत्तर आहे क्षय.
बघा, कॉलरा. कॉलरा कशामुळे होतो? तर व्हिब्रिओ कॉलरी या नावाच्या जीवाणूमुळे हा होतो. हा जीवाणू दूषित अन्न किंवा पाण्याद्वारे शरीरात प्रवेश करतो आणि आतड्यांमध्ये विष तयार करून कॉलराचे लक्षणे निर्माण करतो. ठीक आहे. क्षयरोग कशामुळे होतो? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या नावाच्या जीवाणूमुळे होतो. तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो बघा. रोगजंतू शरीरात शिरल्यापासून ते रोगाची लक्षणे दिसण्याच्या काळास काय म्हणतात? या काळास म्हणतात अधिशयन काळ. धन्यवाद.